राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील पंधरा ठळक बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. लातूर जिल्ह्यासाठी डीपीसीचा चारशे नव्वद कोटीचा आराखडा. जिल्हा वार्षिक योजनेसोबत केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधून जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त निधी मिळण्याचा प्रयत्न राहणार असून यामधून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यात येईल. शेतकरी बंधूंनो, बातम्या बघण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. आणि हो शेतकरी बंधूंनो, आपण तुमच्यासाठी एक WHATSAPP ग्रुप बनविला आहे. त्यामध्ये तुम्हाला पीएम किसानचे पैसे कधी भेटणार, लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी भेटणार असे छोटे मोठे अपडेट तुम्हाला यामध्ये भेटतील. WHATSAPP ग्रुपची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. बारा लाखाची उत्पन्न करमुक्त कराग्रे वसते लक्ष्मी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा मध्यमवर्गाला मोठा दिलासा, शेतकऱ्यांकडे विशेष लक्ष. भारतीयांची स्वप्नपूर्ती करणार ऐतिहासिक अर्थसंकल्प, नरेंद्र मोदी यांचं म्हणणं. शेतीसाठी सहा नव्या योजनांची घोषणा. कपाशीचे उत्पन्न वाढण्यासाठी मोहीम, शेतकऱ्यांची पत वाढली. किसान क्रेडिट कार्डवर चार टक्के व्याजाने दिल्या जाणाऱ्या कर्जाची मर्यादा तीन वरून पाच लाख करण्यात येत आहे. त्याचा लाभ सात कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना मिळण्याची अपेक्षा आहे. रस्ते वाहतुकीसाठी दोन पॉईंट सत्याऐंशी लाख कोटी, उत्तम रस्त्यामुळे उद्योगाची निर्मिती, रस्त्यावर धावेल विकास. ठाण्याच्या अर्थसंकल्प आणखी नागरिकांचा सहभाग, पालिकेने नागरिकांकडून सूचना मागविल्या. केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला प्राधान्य देत अर्थमंत्र्यांनी सहा नव्या योजनांची शनिवारी घोषणा केली. अल्प उत्पादकता आणि कमी पीक घेणाऱ्या देशातील शंभर जिल्ह्यांमध्ये पंतप्रधान धनधान्य कृषी योजना राबविण्यात येणार आहे. केंद्र सरकार राज्य सरकार भागीदारीतून राबविण्यात येणाऱ्या या योजनेतून शेतीमालाला उत्पादकता वाढविण्याबरोबरच पीक पद्धतीत बदल आणि वैविध्यता आणणे, पीक काढणी पश्चात पायाभूत सुविधांचा विकास करण्याचा उद्देश आहे. या योजनेचा लाभ एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना होईल. रोजगार, पर्यटन, कृषी क्षेत्राला चालना. कोल्हापूरमध्ये विकास कामे थांबविणार, एक लाख कोटीचे बेडे अडकल्याने कंत्राटदाराचा निर्णय. कृषीसाठी केवळ पोकळ घोषणाच, कृषी आणि संलग्न क्षेत्रासाठी जवळपास एक पॉईंट बहात्तर लाख कोटीची तरतूद केली आहे. शेतकऱ्यांच्या आत्मनिर्भरतेची वाट बिकटच, शेतकरी आत्मनिर्भर होण्यासाठी काहीच केले नाही असा सूर कृषी उद्योगातून व्यक्त केला आहे. राज्याचे कृषी मंत्री या अपेक्षा पूर्ण करतील. अत्यंत कसोटीच्या क्षणी माणिकराव कोकाटे यांच्या खांद्यावर राज्याच्या कृषी खात्याची धुरा सोपविण्यात आली आहे. त्यांना सर्वप्रथम धोरणात्मक आघाडीवर भक्कम तटबंदी करावी लागणार आहे. गहू पिकावर तांबोरा रोग नियंत्रण, शेतकरी चिंतस्थ झाले. राज्यात रब्बी हंगामातून गहू हे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. गहू पिकांमध्ये प्रामुख्याने तांबोरा रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. थंडीच्या प्रमाणात चढ उतार जाणवेल. महाराष्ट्रावर आजपासून शनिवार पर्यंत हवेचे दाब एक हजार दहा हेक्टोपास्कल इतक्या मध्यम स्वरूपाचे राहील. या आठवड्यातील काही दिवस विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. किमान तापमानात दोन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची अंदाज आहे. कृषी विद्यापीठाचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्नशील. आंतरराष्ट्रीय स्तरावरील विद्यापीठांप्रमाणे कामकाज होण्यासाठी उपाययोजना करण्यात येतील, असे प्रतिपादन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले.
अर्थसंकल्पात मध्यमवर्गीय उद्योजकांना दिलासा. शेतीमाल वायदेबंदीला दोन महिन्याची मुदतवाढ. सेबीने वायदेबंदीला एकतीस जानेवारीलाच पुन्हा मुदतवाढ देत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत केली. कर्जमुक्तीची पंचवीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खानदेशात सुमारे पंचवीस हजार शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेची अंमलबजावणी व कर्जमाफ केव्हा होईल याची प्रतीक्षा आहे. तुम्हाला काय वाटते शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की नोंदवा. सोलापूर वार्षिक योजनेतील निधी मार्च अखेर खर्च करा पालकमंत्री राजकुमार गोरे. एक हजार एकोणीस कोटीच्या आराखड्यास मंजुरी. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत सर्वसाधारण योजना त्र्याऐंशी टक्के, अनुसूचित जाती उपयोजना एकावन्न टक्के व आदिवासी क्षेत्राबाहेरील उपयोजना सत्तावीस टक्के असा एकूण अठ्याहत्तर टक्के निधी वीस जानेवारीपर्यंत खर्च झालेला आहे. थकबाकी वसुलीसाठी सांगली जिल्हा बँकेची मोहीम. मार्च अखेरीस अवघे दोन महिने राहिलेले. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने थकबाकी वसुलीसाठी जिल्ह्यात जोरदार मोहीम सुरू केली आहे.